आणि डॉक्टर सकाळ जिचकार एक उपक्रम राबवायचे. एक त्यावेळेस 28 फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर केला जात असे. तोही संध्याकाळी 5 वाजता, 5:30 वाजता त्याचं वाचन सुरू होत असे. आणि सकाळ जिचकार नागपूरला वसंतराव देशपांडे सभागृहामध्ये 1 मार्चला सायंकाळी 5 वाजता, म्हणजे बरोबर 24 तासानंतर त्या अंदाजपत्रकावर काय करायचे, दीर्घ भाष्य करायचे की या अंदाजपत्रकात काय आहे. आणि तसाच प्रयत्न आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की साक्षर साक्षर सगळ्यांना माहिती आहे. आपल्यामध्येही थोडीशी आर्थिक साक्षरता यावी. आपण साक्षर आहोत, पण आर्थिक साक्षरता हा थोडीशी वेगळी आयडिया आहे किंवा वेगळी संकल्पना आहे. आपल्याला जर आर्थिक साक्षरता समजली तर आपण आयुष्यामध्ये नक्कीच यशस्वी होऊ, नाही तर आला रुपया गेला रुपया, आपल्या हाती काहीच राहणार नाही, अशा प्रकारची आपली स्थिती असते. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये आपण काही शिल्लकच टाकू शकणार नाही. खऱ्या आयुष्यामध्ये तुटीचं अंदाजपत्रक काही बरं नाही, देशाच्या इतिहासात ठीक आहे. मॅडमनं 3 अंदाजपत्रकाची आपल्याला ही माहिती दिली. कोणकोणती होती ती? एक शिलकी अंदाजपत्रक, त्यानंतर समतोल अंदाजपत्रक आणि तुटीचं अंदाजपत्रक. हा विषयही माझ्यासाठी नवा असल्या कारणामुळे जसे तुम्ही जिज्ञासू आहात तसे मलाही वाटायला लागले की या विषयाला आपण काहीतरी समजून घेतलं पाहिजे, म्हणून मी मुद्दाम माझ्यासोबत कागद आणला. आणि नुसताच कागद आणला नाही तर यांनी जे जे सांगितलं आहे, जे मला पटलं, जे मला वाटलं की याची आपण कुठेतरी दखल घेतली पाहिजे किंवा नोंद घेतली पाहिजे, म्हणून मी तो काय केला, प्रयत्न केला. आपणही अशाच प्रकारचा प्रयत्न ज्यावेळेस एखादं व्याख्यान आपण ऐकायला येतो त्यावेळेस तो केला पाहिजे. तर या निमित्तानं आपल्याला समजलं आहे की 3 अंदाजपत्रकाचे प्रकार आहेत, शिलकी, समतोल आणि तुटीचं अंदाजपत्रक. तुटीचं अंदाजपत्रक आपल्याला कधीच काय करायचं नाही, आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये त्याला येऊ द्यायचं नाही. एकतर समतोल आलं तर काही हरकत नाही, पण आपलं अंदाजपत्रक शिलकी अंदाजपत्रक असलं पाहिजे. मॅडमनी ही सांगितले की जेम्स विल्सन यांनी भारताचा पहिल्यांदा अर्थसंकल्प सादर केला. नंतर मी मॅडमशी चर्चा केली की नेमका केव्हा केला. मॅडमनं सांगितलं की 1859मध्ये ते भारतात आले आणि 1860मध्ये पहिल्यांदा भारतामध्ये अशा प्रकारचा अर्थसंकल्प सादर झाला आहे, 1807मध्ये.
म्हणजे 1857चा उठाव आपल्या सगळ्यांना माहिती आहे. 1757ची प्लासीची लढाई सुद्धा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 1757मध्ये प्लासीची लढाई झाली, ज्यामध्ये ब्रिटिशांना विजय मिळाला आणि हिंदुस्थानमध्ये ब्रिटिश सत्तेचा पायाभरणी झाली किंवा ब्रिटिश सत्तेला प्रारंभ झाला. म्हणजे 13 वर्षांमध्येच या ब्रिटिशांनी अशी काही शिस्त आर्थिक दृष्टिकोनातून भारतामध्ये लावली आहे की त्यांनी अंदाजपत्रक करायला सुरुवात केली. मला जी माहिती होती की 1793मध्ये लॉर्ड कॉर्नवॉलिस भारताचा गव्हर्नर जनरल बनला आणि या लॉर्ड कॉर्नवॉलिसने एक कायमधारा पद्धती आणली, महसूल पद्धती, कर गोळा करण्याच्या दृष्टिकोनातून. आणि ही कर गोळा करण्याची जी कायमधारा, परमनंट सेटलमेंट त्यानं जी केली ती याकरता केली होती की आम्हाला कळायला पाहिजे की आमचं उत्पन्न किती येणार आणि आम्हाला खर्च किती करावा लागणार. तेव्हापासून ही ज्याला म्हणता येईल अंदाजपत्रकाला त्या पद्धतीची पुष्टी मिळाली किंवा समर्थन मिळालं. बऱ्याच जणांनी मोबाईलचं तुम्हाला उदाहरण दिलं की आयात शुल्क 15वरून 10 झालं, 5% कमी झालं आणि त्याच्यामुळे मोबाईलच्या किमती कमी झाल्या. आपण जर व्यवस्थित अंदाजपत्रक ऐकलं असेल किंवा ज्याला म्हणता येईल तुम्ही जर अभ्यासलं असेल तर आपल्या असं लक्षात येईल की 1 तारखेला आपला अंदाजपत्रक घोषित झालं आणि हा जो मोबाईलचा निर्णय आहे हा निर्णय आहे 31 तारखेचा, 28, हां 31 तारखेचा. म्हणजे जी काही एक साधारण सुचिता असते की आपल्याला काही एखाद्या गोष्टीवर कमी जास्त खर्च करायचा असेल, संसदेचं अधिवेशन चालू असताना, विशेषतः अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू असताना आपल्याला जर असे काही मोठे निर्णय घ्यायचे असतील तर ते पहिल्यांदा कुठे आले पाहिजे, संसदेत आले पाहिजे. किंवा आता अर्थसंकल्प उद्या होता परंतु अगोदरच्या दिवशी काय करण्यात आला, तो निर्णय घोषित करण्यात आला. ही बाब आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की सरकार काहीही करू शकतं. त्यानंतर बन्सपाल सरांनीही फार चांगला विषय आपल्यापुढे मांडला आणि त्यांनी या अर्थसंकल्पामध्ये कोणत्या खात्यावर किती खर्च होणार आहे याची आकडेवारीच आपल्यापुढे सादर केली. ही झाली या अंतरिम अर्थसंकल्पाची मधली तरतूद. आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की हे अंतरिम अर्थसंकल्प आहे. अर्थसंकल्पाचे कोणीतरी सांगितले की दोन प्रकार आहे, एक पूर्ण अर्थसंकल्प आणि दुसरा इंटरिम किंवा अंतरिम अर्थसंकल्प. अंतरिम अर्थसंकल्प कशासाठी सादर केला जातो की त्या सरकारकडे तेवढा वेळ नसतो. म्हणजे आता हे जे मोदी साहेबांचं सरकार आहे हे एप्रिलमध्ये निवडणुका होणार आणि निवडणुका होणार असल्या कारणामुळे.
शेवटी निवडणूक असते, कोण निवडून येईल, कोण पराभूत होईल हे आपल्यालाही माहिती नसतं, तसं सरकारलाही माहिती नसतं. म्हणून घटनेमध्ये तशा प्रकारची तरतूद आहे की ज्या वेळेस अशा प्रकारच्या कालावधीमध्ये सरकार बजेट सादर करेल त्यावेळेस त्याने ते पूर्ण बजेट सादर करू नये. का सादर करू नये? काही की एखाद्या वेळेस जर निवडणुकीमध्ये फेरबदल झाला तर नंतरचं येणारं सरकार काय करत असते, जुलैमध्ये पूर्ण अर्थसंकल्प मांडत असते. म्हणून हे इंटरिम अंतर अर्थसंकल्प आहे. याकरता की तोपर्यंत खर्च करणे गरजेचं आहे आणि खर्च करत असताना या लोकशाही व्यवस्थेमध्ये खर्चाची काय करावी लागते, पहिल्यांदा तरतूद करून घ्यावी लागते, तेव्हा खर्च करावा लागतो. त्याकरता हे अंदाजपत्रक असतं. अंदाजपत्रक हे पुढच्या वर्षीच आहे, पण तरीसुद्धा या वर्षी आपलं आर्थिक वर्ष केव्हा सुरू होतं? 1 एप्रिलपासून 31 मार्चपर्यंत. त्यापूर्वीच हा अर्थसंकल्प याकरता मांडला जातो की पुढच्या वर्षीची खर्चाची तरतूद अगोदरच मंजूर करून घ्यायची आणि नंतर खर्च करायचा. म्हणून हा या अनुषंगाने किंवा या पार्श्वभूमीवर अंतरिम अर्थसंकल्प. आता खडगे मॅडमनेही काही सांगितलं की 6% संरक्षणाला वगैरे वगैरे. आपल्या लोकशाही व्यवस्थेमध्ये किंवा घटनेमध्ये काही गोष्टी अंतर्भूत केल्या आहेत. ह्या गोष्टी आपण पहिल्यांदा समजून घेऊ. काय गोष्टी आहे यामध्ये? यामध्ये ह्या गोष्टी आहे की एखाद्या विषयावर किती खर्च केला पाहिजे, किती टक्के खर्च केला पाहिजे, याचं एक काय घालून दिलं आहे, ज्याला म्हणता येईल एक चौकट घालून दिली. आणि या चौकटीमध्ये आपलं जे एज्युकेशन आहे, या एज्युकेशन करता एक कॉलम आहे की भारताच्या एज्युकेशन सिस्टमवर सरकारनं किती टक्के खर्च केला पाहिजे. तर माझी चुकीची माहिती असू शकते, पण कमीत कमी 5 आणि जास्तीत जास्त 6.5% कशावर खर्च झाला पाहिजे? शिक्षणावर खर्च झाला पाहिजे. कमीत कमी 5 आणि जास्तीत जास्त 6.5%. पण आपल्या सगळ्यांचं दुर्दैव आहे की 1947 पासून तर ते 2023 किंवा या अर्थसंकल्पापर्यंत कोणत्याही सरकारनं एवढा खर्च एज्युकेशन डिपार्टमेंटवर केलेला नाही. मग ते सरकार कोणाचं असो, जी फॅक्ट आहे ती फॅक्ट आहे. या वर्षीच्याही अर्थसंकल्पामध्ये UGCला जो निधी मिळायचा होता, मागच्या वर्षी UGCला निधी मिळाला 5,200 कोटी रुपये, 5,200 कोटी रुपये. आणि यावेळेस या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये त्याची नोंद आहे 2,500 कोटी रुपये. म्हणजे आपल्या UGCच्या अनुदानामध्ये 48% कपात आहे. आपल्या हायर एज्युकेशनवर काय झाली आहे, इतकी कपात आढळून. यावर्षी सगळ्या सरांना माहिती आहे की रुसा होतं, महाविद्यालयांना अनुदान देण्याच्या दृष्टीने या वर्षाला मागच्या वर्षी असलेलं आणि यावर्षी असलेली जी अनुदानित रक्कम आहे त्यामध्ये काय आहे, त्यामध्ये तफावत. म्हणून ह्याही गोष्टी आपण काय केल्या पाहिजे, लक्षात घेतल्या पाहिजे. आणि या निमित्तानं आपल्या सगळ्यांना हे कळलं की आपल्याला आलेला जो रुपया आहे या रुपयातले 20 पैसे कशावर खर्च होतात. आपल्याला आलेला रुपया, भारत देशाला प्राप्त झालेल्या एका रुपयामधून 20 रुपये हे व्याजावर खर्च होतात. म्हणजे जे आपण कर्ज काढलं आहे त्या कर्जापोटी आपल्याला काय करावं लागतं, व्याज द्यावं लागतं. पण आपण त्याचं याकरता समर्थन करतो की आज आपण कोणत्या अवस्थेमध्ये आहे, विकसित आपण राष्ट्र नाही, आपण विकसनशील राष्ट्र आहे. म्हणून व्याज घेऊनच आपल्याला काय करायचं, आपण एकाच वेळेस तर घर तर काही बांधू शकत नाही. कर्ज काढूनच घर याकरता बांधतो की चला थोडंसं आपण व्याज भरू पण राहायला तर चांगलं घर मिळेल आणि ते क्षम्य पण आहे, त्यामध्ये काही गैर नाही. पण आपण आला रुपया गेला रुपया याचंही आपल्याला काय असलं पाहिजे, भान असलं पाहिजे. एकूण आजचा जो हा सेमिनारचा कार्यक्रम आहे हा कमालीचा यशस्वी झाला असं माझं व्यक्तिगत मत आहे की या निमित्तानं आपण त्या दिशेनं प्रयत्न, त्या दिशेनं विचार करायला तर लागलो. पुढल्या वर्षी आपला जो हा आर्थिक साक्षरतेचा बजेटचा कार्यक्रम होईल तो जास्त यशस्वी होईल, जास्त अभ्यासूपणे तुमच्यापुढे काय केलं जाईल, विषय मांडला जाईल, अशा प्रकारचा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. आयोजक आणि सगळे मार्गदर्शक माझे सर्व सहकारी बंधू भगिनी, विद्यार्थी मित्रांनो, याचा आपण सगळ्यांनी लाभ घेतला. केवळ लाभ घेऊ नये तर आपले यावेळचे जे ज्ञानवेलचे पाहुणे आहेत त्यांनी सांगितलं आहे की संध्याकाळी आज आपण काय शिकलो ते आपण लिहून ठेवलं पाहिजे, आज आपण काय मिळवलं, आज आपल्याला काय प्राप्त झालं ते आपण लिहून ठेवलं पाहिजे. तर तुम्ही त्या पद्धतीने विचार करा आणि या अंदाजपत्रकाला त्या अनुषंगाने धन्यवाद.